काय मागण्या आहेत आणि यापुढची भूमिका जर तुमच्या मान्यमान झाली नाही तर प्रशासनाच्या विरोधात काय कारवाई करणार किंवा कोणतं पाऊल उचलणार, काय सांगाल?
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आंदोलन चालूच राहील. आमच्या मागण्या प्रमुख चार आहेत.
हां.
पहिली मागणी, पंधरा आयुक्त कसा खर्च झाला आणि कुठं खर्च झाला हे सगळं बोगस काम आहे, याची तात्काळ चौकशी करण्यात यावा.
हं. हां.
दुसरी मागणी, विहिरी, शेततळे, मोगणी हे झाडं जे काही आहे हे बोगस किती, ओरिजिनल जे आहे ते ओरिजिनल चालू ठेवा, पण बोगस सर्व बंद करण्यात यावा.
हं. हां.
तीस मंजूर झालेले शौचालय हे पैसे टाकण्यास टाळाटाळी कशामुळे, याचं कुणी याला तक्रार दिली हे बी डी ओ मॅडमनी किंवा त्या ग्रामसेवकनी संबंधित जे कोणी अधिकारी आहे त्यांनी ती तात्काळ निकाली काढावा.
हं. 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 हं.
कुठल्या ग्रामपंचायत अंतर्गत तुम्ही आमरण उपोषण करता?
कुंभारवाडी ग्रामपंचायत.
कुंभारवाडी ग्रामपंचायतच्या पंधराव्या वित्त आयोगातून जी कामं झालेली आहेत, ज्यांचे बिलं उचललेत परंतु ते कामच केलेलं नाही, त्यामुळं हे गावकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. दुसरा त्यांचा मुद्दा असा आहे की जे वैयक्तिक शौचालय मंजूर झाली त्यांनी ती तयार केली, त्याची पाहणी सुद्धा आपल्या ज्युनियर इंजिनियरनी केलेली, तो अहवाल त्यांनी दिलेला आहे. परंतु फक्त सरपंच आणि उपसरपंचाच्या म्हणण्यानुसार या पंधरा लोकांचं त्यांनी ते पैसे दिलेले नाहीत लाभार्थींना. आजही गेले प्रशासनातले लोकांना पाहिले तर त्यांनी शौचालय बांधलेले, जे सरळ सरळ अगदी हुकुमशाही पद्धतीने हा जो कारभार चाललेला आहे. रोजगार रोजगार हमीचे ज्या काही विहिरीची कामं चालू आहेत, आता ज्यांनी विहिरी खोदल्यात त्यांच्या मजुराचे हप्ते मात्र पडलेले नाहीत आणि ज्यांनी विहिरीचा विहीरच खोदलेले नाही त्यांचे हप्ते मात्र पडतायत. म्हणजे याच्यात जी तफावत दिसते आपल्याला की ज्यांची विहीर चालू आहे त्यांच्या मजुराचं पेमेंट न पडणं आणि ज्यांनी विहीर खोदलीच नाही त्यांचं पेमेंट पडणं, म्हणजे हे काय चाललंय? आंधळं दळीत आणि कुत्रं पीठ खातंय अशा प्रकारची परिस्थिती या कुंभारवाडीमध्ये झालेली आहे. आणि म्हणून या अन्यायाच्या विरोधात हे कार्यकर्ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तसं या उपोषणाला गट विकास अधिकारी कांबळे मॅडम काल भेट दिली त्यांनी आणि त्यांनी सांगितलं की मी एक कमिटी नेमते आणि चौकशी करते. परंतु गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही उपोषणाच्या अगोदर तुम्हाला बारा दिवस नोटीस दिली होती की याची चौकशी करा, पाहणी बघा आणि जी वस्तुस्थिती आहे ती तो तुम्ही ती त्याची कार्यवाही करा, दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही त्यांची मागणी. परंतु त्यांनी बारा दिवसात तर काही केलंच नाही. परंतु आज जेव्हा शिवसेना नेते बलरामराव पंडित या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांच्याशी फोनवर जेव्हा बोलले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जर माझ्यावर संशय आहे तर तुम्ही शिवला बोला आणि ती कमिटी नेमा. तेव्हा गावकऱ्यांनी असं सांगितलं की जी ही कमिटी चौकशीला जाणार आहे त्यात गेवराई पंचायत समितीचे जेई नसावेत, विस्तार अधिकारी नसावेत, ते बाकीच्या पंचायत समितीतले असावेत, अशा प्रकारची चर्चा सीओ आणि बीडीओंच्या बरोबर त्यांची झालेली आहे. आणि ती कमिटी नेमून तशा प्रकारचं लेखी आश्वासन त्यांनी दिल्यानंतरच हे उपोषण सोडतील, तोपर्यंत हे सोडणार नाही.
धन्यवाद.